Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपण एका नवीन टॉपिकला सुरुवात करत आहे, question tags. तसं म्हणलं तर इंग्लिशमधला हा सगळ्यात सोपा टॉपिक आहे आणि यावरती आपल्याला क्वेश्चन्ससुद्धा विचारलेले दिसतात. सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यावरती प्रश्न असतात, त्यामुळे हा आपल्याला जास्तीत जास्त स्कोरिंगसाठी उपयोगी असणारा टॉपिक आहे. हमखास खात्रीशीररित्या तुम्हाला यात मार्क्स पडू शकतात. काही नियम आहेत ज्यांचा आपण आज अभ्यास करणार आहे. या सगळ्या ज्या एक्झरसाईज आहेत SP Bakshi यांच्या पुस्तकातल्या, त्या सोडवत असताना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी रूल्ससुद्धा एक्सप्लेन केलेले असतील, त्यामुळे नेहमीप्रमाणेच नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. हा टॉपिक म्हटला तर सगळ्यात इझी टॉपिक आहे. यावरचे जे काही रूल्स आहेत हे आपण थोडक्यात बघणार आहेत. आपण जे काही डेली एक्सप्लेनेशन सिरीज कंडक्ट करत होतो त्यामध्ये आपण हे रूल्स डिस्कस केलेले, आज थोडे जास्त डिटेलमध्ये बघूयात. आपला रोजचा जो फॉर्मॅट आहे, आपण या पुस्तकातले ज्या रूल्स आहेत त्यांचा एकत्रित अभ्यास करतो आणि मग एक्झरसाइजेस सोडवतो, त्यापेक्षा आज थोडंसं वेगळं असेल. आज आपण डायरेक्ट एक्झरसाइजेस सोडवायला सुरुवात करणार आहे, पण आज फर्स्ट लेक्चर आहे, त्यामुळे जे बेसिक्स आहेत तेवढे मी तुम्हाला फक्त अगदी थोडक्यात एक्सप्लेन करणार आहे. ओके, आणि हा जो टॉपिक आहे हा 2 ते 4 मार्क्सला कंपल्सरी असतो, त्यामुळे यावरती प्रश्न विचारले जातात आणि एकाच परीक्षेत 2 ते 3 प्रश्नसुद्धा येतात, त्यामुळे तुमच्यासाठी खूप छान स्कोरिंग टॉपिक आहे हा. हातचे मार्क आहेत हे, यामध्ये कुठलीही सिली मिस्टेक होऊ द्यायची नाही. सगळ्यात इझी टॉपिक आहे, पण सिली मिस्टेक्स जास्त होणारा हा प्रकार आहे, त्यामुळे थोडेसे जे 3-4 बेसिक नियम आहेत तेवढे आपण व्यवस्थित अभ्यासूयात. पहिली गोष्ट, हे जे question tags आहेत हे आपण इंग्लिशमध्ये का वापरतो? बेसिकली हे असतं काय, मराठीमध्ये आपण बर का, नाही का हे असे काही शब्द वापरतो, बरोबर? म्हणजे आपल्याला एखाद्या गोष्टी, आत्ता मी जे बरोबर म्हटले ते सुद्धा, मग हे जे आहे हे आपण काहीतरी कन्फर्मेशन मागतो समोरच्याकडून. आपलं म्हणणं झालेलं असतं, पण समोरचा आपल्यासोबत त्याच नोटवर आहे का, आपल्यासोबत कनेक्ट करत आहे ना, किंवा एक संवादामध्ये सुसंगती येण्यासाठी आपण या गोष्टींचा वापर आपल्या वाक्यांमध्ये केलेला असतो. ठीक आहे, यामुळे काय होतं, संवादात सुसंगती येते. आणि हे जी बेसिकली गोष्ट आहे सुसंगतीसोबतच, म्हणजे जे स्पॉन्टेनियसनेस आहे त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण समोरच्याला कन्फर्मेशनसाठी विचारत असतो. म्हणजे आपलं जे म्हटलेलं आहे तेच तू ॲग्री करत आहेस ना, किंवा बरोबर आहे ना, माहिती आहे ना, अशाच पद्धतीने आपण या गोष्टी ज्या कन्फर्मेशन मिळवण्यासाठी वापरलेल्या असतात त्यांना म्हणायचं question tag. आता आपल्याला जर म्हणायचं असेल तू मला मदत करशील का, हो ना, हे आपण मराठीत म्हणतो, बरोबर? आपण मराठीमध्ये हो ना असा एक question tag वापरतो. पण इंग्लिशमध्ये तुम्ही जर असं म्हणालात would you help me नो? तर हे कम्प्लिटली चुकीचं आहे. हे इंग्लिश लँग्वेजमध्ये अजिबात ॲक्सेप्टेड नाही. त्यामुळे असे फक्त ना म्हणजे शेवटला नो जोडलं म्हणजे तो question tag झाला किंवा त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित बोललो असं अजिबात होत नाही. त्यामुळे या गोष्टींची अजिबात मिस्टेक करायची नाही. सर्रास असं वापरलं जातं पण ते कम्प्लिटली चुकीचं आहे. ठीक आहे. तुम्हाला जर तुम्ही इंग्लिशमध्ये फ्लुएंट आहात, बोलण्यामध्ये तुम्हाला फ्लुएन्सी आहे असं सांगायचं असेल किंवा असं समोरच्याला पटवून द्यायचं असेल तर तुम्ही हे question tags वापरले पाहिजेत. ओके. आणि जी फ्लुएंट माणसं असतात ती इंग्लिशमध्ये क्वेश्चन टॅग्सचा वापर सर्रास करत असतात त्यांच्या संभाषणात. पहिली गोष्ट आपल्याला समजली की आपण हे टॅग्स ॲक्च्युली वापरतो कशासाठी, तर कन्फर्मेशनसाठी. त्यानंतर दुसरी एक गोष्ट असते ती म्हणजे अटेन्शन मिळवण्यासाठी. म्हणजे तुझं लक्ष आहे ना या पद्धतीने आपण विचारत आहोत, त्यामुळे आपण समोरच्याचं अटेन्शनसुद्धा यामध्ये आहे की नाही, ऐकत असताना लक्ष आहे का नाही हे सुद्धा बघत असतो. आता एक खूप सिम्पल नियम आहे. जर स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तर जो आपण टॅग बनवणार आहे हा निगेटिव्ह असेल. Okay, so first thing first, आपण पहिल्यांदा टॅग म्हणजे काय तेवढंच फक्त बघूयात. एक वाक्य दिलेलं असेल, त्यानंतर कॉमा असणार आहे आणि इथे काही आपण एक शब्दसमूह वापरलेला असेल, फ्रेज वापरलेली असेल, याला फक्त टॅग म्हणायचं. ठीक आहे. हा जो असेल हा फक्त टॅग असेल. त्याच्यामुळे जर स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तर इथे जो टॅग येणार हा निगेटिव्ह असणार आणि जर स्टेटमेंट निगेटिव्ह असेल तर जे आपण टॅग बनवतो ते नेहमी पॉझिटिव्ह वापरायचे आहेत. ज्यावेळेस आपण question tags बनवत असतो त्यावेळेस आपल्याला व्हर्ब्स, टू बीची रूपं आणि मोडाल्स किंवा ऑक्झिलरीज या सगळ्यांची माहिती असणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण ऑक्झिलरीचा अभ्यास केला होता त्यावेळेस आपण नीड, डेअर असे जे युनिक किंवा आपले जे रेग्युलर व्हर्बसारखे वापरले जाणारे काही शब्द आहेत ते ऑक्झिलरी म्हणून कसे वापरायचे याबद्दल डिटेलमध्ये डिस्कशन केलं होतं. ते सुद्धा लेक्चर्स महत्त्वाचे आहेत, एकदा तुम्ही ते बघून घ्या. ठीक आहे. मोडाल्सचा जो आपला थर्ड टॉपिक आहे तो सुद्धा इम्पॉर्टंट आहे. मग आपण ज्यावेळेस टॅग बनवणार आहे त्यावेळेस तुम्हाला मेन व्हर्ब आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. टू बीची जी रूपं असतात ती कशा पद्धतीने आपण वापरत असतो वेगवेगळ्या टेन्सनुसार ते ओळखता आलं पाहिजे आणि मोडाल ऑक्झिलरीसुद्धा तुम्हाला लक्षात आले पाहिजेत. वूड, कुड, शाल या सगळ्यांबद्दल आज आपण डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला वाक्याचे टेन्स आयडेंटिफाय करता आलेच पाहिजेत. इंग्लिशमधला कुठलाही ग्रामरचा टॉपिक घ्या, मी जास्त फोकस करते की तुमचे जर टेन्स पक्के असतील तर तुम्ही सगळ्या गोष्टी त्याच्याशी कनेक्ट करू शकता. ओके, त्यामुळे याच्यावरती सुद्धा काम करणं गरजेचं आहे. आता आपण एक एक्झाम्पल बघूयात. इथे राम is doing maths असं एक स्टेटमेंट दिलेलं आहे. याचा अर्थ काय आहे की राम मॅथ्स गणित करत आहे. मग इथे तुम्ही बघितलं तर हे एक पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, बरोबर. त्यामुळे आपण हा जो टॅग बनवतोय इथे तुम्ही बघितलं तर इझंट हे वापरलेलं आहे, याचाच अर्थ हा निगेटिव्ह टॅग झालेला आहे. ओके, या एक्झाम्पलच्या बेसिसवर मी तुम्हाला जे महत्त्वाचे रूल्स आहेत ते थोडक्यात एक्सप्लेन करणार आहे. इथून पुढे जे जे महत्त्वाचे रूल्स आहेत ते तुम्हाला एक्झरसाइज सोडवत असताना आपोआप कव्हर होते. ओके, त्यामुळे आपण डेली ही जी काही सिरीज कंडक्ट करत आहे यामध्ये तुम्हाला प्रत्येक रूलबद्दल डिटेलमध्ये डिस्कशन मिळेल. सध्या हे जे एक्झाम्पल आहे हे एकच एक्झाम्पल फोकसमध्ये ठेवून आपण बेसिक रूल्स कव्हर करून घेऊयात. ओके, सुरुवातीचा एक पहिला महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे जो सब्जेक्ट आहे त्याच्या जेंडरनुसार आपल्याला टॅगमध्ये प्रोनाऊन वापरायचा आहे. ठीक आहे, सब्जेक्ट काहीही असेल तरी आपल्याला टॅगमध्ये कंपल्सरी प्रोनाऊन वापरायचं आहे. तुम्ही बघितलं तर इथे ही आपण प्रोनाऊनसारखं वापरलेलं आहे. ॲक्च्युली आपला सब्जेक्ट काय आहे? राम, बरोबर. हा एक मॅस्क्युलाइन जेंडर आहे आणि आपण जो टॅग बनवला तिथे आपण ही असा वापर केलेला आहे. सो जेंडर प्लस नंबर म्हणजे एक वचन आहे की अनेक वचन आहे त्यावरून सुद्धा पुढे जो आपण टॅग बनवणार आहे त्यामध्ये प्रोनाऊन योग्य रीतीने वापरलं पाहिजे. ठीक आहे, सो बेसिक फर्स्ट काय नियम आहे तो म्हणजे प्रोनाऊन्स कंपल्सरी वापरले जातात. सेकंड जो आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, आपण जर स्टेटमेंट पॉझिटिव्ह केला असेल तर टॅग निगेटिव्ह येणार. इथे जर बघितलं तुम्ही तर पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे म्हणून आपण इथे निगेटिव्ह टॅग वापरलेला आहे आणि हा रूल मगाशी आपण बघितला होता, हे वाईस वर्सा सुद्धा असंच असतं. ठीक आहे, म्हणजे इथे जर निगेटिव्ह असेल तर आपल्याला टॅग बनवताना पॉझिटिव्ह बनवायचा आहे. आणखीन एक आता महत्त्वाची गोष्ट, आपल्याला टॅगमध्ये नेहमी कॉन्ट्रॅक्शन्स वापरायचे आहेत. कॉन्ट्रॅक्शन्स म्हणजे काय याबद्दल आपण एक सेपरेट लेक्चर कंडक्ट करूयात, त्यात फक्त कॉन्ट्रॅक्शन्सच असतील. साधारण 60-70 कॉन्ट्रॅक्शन्स आहेत इंग्लिशमध्ये, आपण ते सगळे एकत्रित अभ्यासूयात, फक्त ते तेवढंच लेक्चर असेल. पण सध्या तरी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची, टॅग बनवताना आपण जर इज नॉटचा वापर केला तर ते चुकणार आहे, आपल्याला त्याऐवजी इझंट वापरायचं आहे. ओके, ॲपॅस्ट्रोफी वापरायचा आहे. ॲपॅस्ट्रोफी नंतर तुम्ही कशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट करता, तो शब्द कसा तुम्ही लघु रूपात लिहिता, त्याचा शॉर्ट फॉर्म बनवता, त्यासाठी आपल्याला इथे कंपल्सरी हा एक ॲपॅस्ट्रोफी जो आहे तो वापरावा लागेल. ठीक आहे, ॲपॅस्ट्रोफी येणार आहे, तर आपण इथे फोर्थ लिहू शकतो. फोर्थ रूल काय आहे, ॲपॅस्ट्रोफी योग्य वापरला पाहिजे. इथे सुद्धा वापरण्याच्या पद्धती ह्या कॉन्ट्रॅक्शन्समध्ये तुमच्या व्यवस्थित कव्हर होत असतात, मात्र तरीही मी सेपरेट पॉईंट लिहिलेला आहे. फिफ्थ पॉईंट जो आहे तो आपण ॲक्च्युली बघितलेला आहे, पण आपल्याला विसरायला नको. पंक्च्युएशनमध्ये जर कधी असा क्वेश्चन आला तर आपल्याला कॉमासुद्धा द्यायचा आहे. आपलं मेन स्टेटमेंट संपल्यानंतर एक स्टेटमेंट असेल ते संपल्यानंतर कॉमा द्यायचा, त्याच्यानंतर टॅग असेल आणि मग सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. जरी इथे आपण क्वेश्चन मार्क दिला असेल तरी हा प्रश्न नाही बनत आहे. ओके, त्यामुळे हे जे टॅग्स आहेत हे क्वेश्चन बनवत नाही आहेत, ते फक्त कन्फर्मेशन घेतात.
आणि आणखीन एक महत्त्वाचा रूल आहे, तो म्हणजे हे जे टॅग्स आहेत, म्हणजे या पार्टमध्ये आपण जे काही शब्दसमूह वापरणार आहे, जो काही टॅग लिहिणार आहे, यातलं पहिलं लेटर कधीच कॅपिटल वापरायचं नाही. Okay, so no capital letters, no capitals एवढंच लिहिते मी. इथे आपण कुठेही ही लिहित असताना समजा असं लिहिलं, एच कॅपिटल काढलं तर ते चुकणार आहे. आपल्याला एच स्मॉल लेटरमध्ये लिहायचं आहे. कुठलंही प्रोनाऊन जे असेल ते आपल्याला स्मॉल लेटरमध्ये लिहायचं आहे. आणि यात आपला जो स्ट्रक्चर असतं त्यात कसं असतं, आपण टॅगमध्ये एक व्हर्ब वापरलेलं असतं किंवा मोडाल वापरलेलं असतं आणि त्यानंतर मग आपण इथे प्रोनाऊन वापरलेलं असतं आणि मग question tag असतो. ठीक आहे, सो कॉमा, एक व्हर्ब किंवा मोडाल किंवा टू बीचं रूप जे योग्य असेल ते, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, त्यानंतर प्रोनाऊन, रिस्पेक्टिव्ह प्रोनाऊन. इथे आपण मगाशी बघितलं तसं जेंडर आणि नंबरनुसार. ठीक आहे, जेंडर आणि नंबरनुसार योग्य प्रोनाऊन वापरायचा आणि question tag. या अशा बेसिक 5-6 नियमांमध्येच ॲक्च्युली हा क्वेश्चन टॅगचा सगळा चॅप्टर कव्हर होतो. तरीही काही टॅग्स आहेत ज्याचे स्पेशल रूल्स आहेत, ते आपण एक्झाम्पल सोडवता सोडवता बघूयात. क्वेश्चन टॅगचे क्वेश्चन्स इझी असतात, पण जितकी प्रॅक्टिस करणार तेवढे आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात आणि हा स्कोरिंग टॉपिक आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला साधारण टोटल 10 एक्झरसाइज दिलेले आहेत. ठीक आहे, त्यातले आपण वन बाय वन सगळे एक्झरसाइजेस बघूयात आणि प्रत्येक एक्झरसाइजमध्ये जिथे कुठे आपल्याला वेगळे नियम असतील, महत्त्वाचे नियम असतील, ते त्या त्या क्वेश्चन नंतर कव्हर केलेले असतील. आज आपण एक्झरसाइज एनी सुरुवात करत आहे. आपले जे सेंटेन्सेस आहेत ते काय आहेत बघूयात. फर्स्ट क्वेश्चन आहे, he isn't going to do it. इथे तुम्ही बघितलं तर इझंट हे एक निगेटिव्ह व्हर्ब वापरलेलं आहे, त्यामुळे टॅग आपल्याला करताना पॉझिटिव्ह करायचं आहे. इज नॉटमध्ये आपलं टू बीचं रूप आहे इज, ते आपण घेतलं पाहिजे या ठिकाणी. आणि आपण काय म्हणत आहे की तो हे नाही करणार. इथे हे प्रोनाऊनसारखंच दिलेलं आहे, सब्जेक्ट जो आहे तो प्रोनाऊनच आहे ॲक्च्युली, सो तो आपण इथे ॲज it is घेऊयात. हे फर्स्ट लेटर जे आहे हे कॅपिटल नको आहे. ओके, करेक्ट सेंटेन्स वाचूयात आपण. He isn't going to do it, is he? आपण बोलत असताना सुद्धा आवाजामध्ये चढउतार केले पाहिजेत, म्हणजे वाटलं पाहिजे आपण प्रश्न विचारतोय. Okay, next question, you enjoyed that. आता या ठिकाणी तुम्ही बघितलं तर पास्ट टेन्स वापरलेला आहे. V2मध्ये ज्यावेळेस आपण निगेटिव्ह शब्द बनवत असतो त्यावेळेस डीड हे एक हेल्पिंग वर्ब वापरतो आणि मग नॉटचा वापर करतो आणि त्याचं जे शॉर्ट फॉर्म आहे किंवा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे तो आहे डिडंट. ठीक आहे, त्यामुळे आपण डिडंट वापरूयात आणि यू हा जो प्रोनाऊन आहे तो आपण ॲज it is इथे लिहू शकतो. You enjoyed that, didn't you? या वाक्याचा जर तुम्ही मराठीत अर्थ बघितलात तर तो असेल की अरे वा, तू तर छान एन्जॉय केलं नाही का? म्हणजे इथे तुम्ही हे जे डिडंट you म्हणताय हे ॲक्च्युली मराठीमध्ये नाही का अशा पद्धतीने वापरतो आपण. नेक्स्ट आहे, he doesn't write very well.
क्वेश्चन आपल्याला निगेटिव्ह दिलेला आहे, जे स्टेटमेंट आहे ते निगेटिव्ह आहे, टॅग कसा पाहिजे मग? पॉझिटिव्ह. डझंटसाठी आपण पॉझिटिव्ह शब्द काय वापरू शकतो? डज, आणि हे प्रोनाऊन आपल्याला वापरावं लागेल. सो डज he असा हा आपला टॅग असेल. He doesn't write very well, does he? आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. We love it. इथे V1 form वापरलेला आहे. ज्यावेळेस वाक्यात V1 वापरतात त्यावेळेस तिथे तुम्ही डू किंवा डजचा वापर करू शकता. फक्त जर व्हर्बला एस किंवा ES प्रत्यय लावलेला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला व्हर्बच्या ऐवजी डज वापरायचा आहे. आणि जेव्हा वाक्यामध्ये V1 दिलेलं असतं, क्लिअर ओरिजिनल फॉर्म असतो, त्यावेळेस आपण डू असा टॅग वापरणार आहे. We love it. Okay, आणि आता हे पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे तर निगेटिव्ह बनवावं लागेल आपल्याला. Don't we असा हा आपला टॅग आहे. Next question, it doesn't work, does it? आलं लक्षात तुम्हाला? निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह टॅग बनवायचा. Next, they don't live in Liverpool. Don't याचं जर आपण ट्रान्सलेशन करायला गेलं तर ते असं होईल की ते आता लिव्हरपूलमध्ये राहत नाहीत, हो ना, असं आपण तिथे पुढे म्हणतो. त्यामुळे इथे तुम्हाला do they असं वापरावं लागेल. ठीक आहे. नेक्स्ट आहे she works in sales. या ठिकाणी बघा तुम्ही व्हर्बला एस प्रत्यय लागलेला आहे. वर्क हे ओरिजिनल V1 आहे आणि त्याला आपण एस प्रत्यय लावलेला आहे, म्हणून आता इथे आपल्याला डज असं एक हेल्पिंग वर्ब वापरावं लागेल. फक्त एक गोष्ट अजिबात चुकू द्यायची नाही, पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, टॅग आपला निगेटिव्हच असला पाहिजे. She works in sales, doesn't she? Okay, next question, it looks perfect there. ते तिथे खूप व्यवस्थित परफेक्ट दिसत आहे नाही का, असं आपल्याला विचारायचं आहे. ठीक आहे, इथे पण वर्बला एस प्रत्यय लागलेला आहे तर आपल्याला इथे डझंट असाच टॅग वापरावा लागेल. सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे म्हणून आपण इथे निगेटिव्ह टॅग वापरतोय आणि इट प्रोनाऊनसाठी आपल्याला it as it is लिहावं लागेल. Next question, we went there last year. या ठिकाणी V2 वापरलेला आहे, व्हर्ब्सवर फोकस करायचा. ठीक आहे, व्हॉइस आणि हे जे question tag आहे यामध्ये तुम्हाला व्हर्बवरती मॅक्झिमम फोकस करायचा आहे. व्हर्ब इथे तुम्ही बघा सिम्पल पास्टमध्ये वापरलेलं दिसतं, म्हणून आपण इथे डीडचा वापर करायचा. ॲक्च्युली स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे तर आपण वाक्यामध्ये टॅग बनवत असताना डिडंटचा वापर केला पाहिजे. Okay, didn't we, we went there last year, didn't we? आपण तिथे गेलो होतो मागच्या वर्षी नाही का, असा आपण प्रश्न विचारलेला आहे. आणि हा जो लास्ट क्वेश्चन आहे हा तुमच्यासाठी होमवर्कला देते मी. याचा आन्सर काय असेल, याचा हा जो टॅग आहे इथे काय उत्तर आलं पाहिजे, हे आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, आपले क्वेश्चन टॅग्सवरचे हे जे सेशन्स असतील हे असेच शॉर्ट बट स्वीट असतील. जरी लेक्चर छोटे असतील तरी तुम्हाला यामध्ये बऱ्याच गोष्टी समजणार आहेत. ओके, त्यामुळे शेवटपर्यंत ही लेक्चर सिरीज फॉलो करा. हा जो टॉपिक आहे यामध्ये पुढे आपल्याला काही महत्त्वाचे नियमसुद्धा कव्हर करायचे आहेत, त्यामुळे जर आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओज जेव्हा अपलोड होतील तेव्हा तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन्स येतील. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.